उत्तम उपचार सेवा मिळणे हा प्रत्येक गरजू नागरिकांचा अधिकार आहे. गरजूंना आवश्यक उपचार मिळवून देण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने आयुष्मान भारत योजनेबरोबरच अनेक विविध योजना राबविण्यात येत आहेत, असे प्रतिपादन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. केंद्रीय राज्यमंत्री श्री जाधव यांनी आज शहरातील विविध रुग्णालयांना भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे रामदासपेठेतील Smile super speciality neonatal and paediatric हॉस्पिटलचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अतुल चांदूरकर, खासदार अनुप धोत्रे, ज्येष्ठ आरोग्यतज्ञ डॉक्टर नानासाहेब चौधरी, पुष्पा बाजीराव महाजन, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे, अमर्त्य शुक्ल, उर्वी शुक्ल आदी उपस्थित होते.
माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी अनेकदा आरोग्य विभागाचा ते राज्यमंत्री आहे, आयुष या विभागाचा माझ्याकडे स्वतंत्र प्रभार आहे आणि सातत्यानं ते आमच्या बैठकामध्ये सांगत असतात की या देशामधला कुठलाही गरीब रुग्ण केवळ उपचार करता आले नाहीत किंवा उपचाराला त्याच्याजवळ पैसा नाही म्हणून तो आपली जीवनयात्रा वेळेच्या आधीच त्यांनी संपवली असं होता कामा नये. या देशातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा आपलं संपूर्ण आयुष्य जगण्याचा अधिकार आहे आणि ते जगण्यासाठी त्याला संपूर्ण रुग्णसेवा देण्याचं काम आणि ती जबाबदारी सुद्धा आपल्या सरकारची. आणि म्हणून अनेक योजना या मागच्या 10-11 वर्षामध्ये आपल्या या आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आमच्या आरोग्य खात्याने या ठिकाणी आणलेल्या आहे. त्या वर्षभर त्या फॅमिलीला त्या ठिकाणी मोफत दिल्या जातात. आपल्या महाराष्ट्र सरकारनं सुद्धा महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याचं काम सुरू केलं. फक्त उपचारच नाही, पण उपचार जरी त्यांचे स्वस्तामध्ये झाले किंवा योजनेमध्ये झाले, पण औषधीसुद्धा खूप महाग असतात आणि म्हणून स्वस्तात औषधी सर्वांना मिळाली पाहिजे म्हणून जन औषधी केंद्र की ज्यामध्ये 80% सूट म्हणजे डिस्काउंट ज्याला आपण म्हणतो त्या जन औषधी केंद्रामधून त्या ठिकाणी दिल्या जातात. त्यासोबत अमृत स्टोअर सुद्धा आता आपण सुरू करतो आहोत की ज्याच्यामध्ये सगळे ब्रँडेड औषधी असतील, सर्जिकल आयटम असतील, हे सुद्धा 50% सुटीपर्यंत डिस्काउंटपर्यंत त्या अमृत स्टोअरमध्ये सुद्धा आता उपलब्ध आपण करून देत आहोत. अशा अनेक योजना आणलेल्या आहेत. आता मागच्या वर्षी आपल्या पंतप्रधानांनी पुन्हा एक नवीन योजना केली आणि घोषणा केली की आमच्या समाजातले जे 70 वर्षांच्या वरचे सिनियर सिटीजन आहेत की बहुधा ग्रामीण भागामध्ये आम्ही पाहतो की एखाद्या माणसाला जर आता मोठमोठे आजार सुद्धा सामान्य कुटुंबातल्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी ॲडिशनल 5 लाखापर्यंतचे उपचार आता मोफत आपल्या त्या ठिकाणी योजना सुरू झाली. अशा अनेक आरोग्याच्या योजना आणलेल्या आहेत.